नमस्कार न्यूज घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे भारतीय संविधानानं शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशातील गरीब वंचित दुर्बल उपेक्षित बांधवांना समानतेचा हक्क आणि स्वाभिमानासाठी लढण्याचं बळ दिलं शिका आणि संघटित व्हा या त्यांच्या संदेशानं बहुजनांच्या कित्येक पिढ्यांचं कल्याण केलं त्यांचे प्रत्येक क्षेत्रातील असामान्य कार्य नेहमीच प्रेरणादायी राहील नागरिकांना एक मताचा समान अधिकार सर्वांना स्वाभिमानानं जगण्याची विकासाची समान संधी संविधानाद्वारे उपलब्ध करून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युग पुरुष होते असं प्रतिपादन जिल्हा परिषद सदस्य राणीताई लंके यांनी केलंय महाविकास आघाडीच्या वतीनं भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मार्केट यार्ड चौकातील त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य राणीताई निलेश लंके शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर माजी महापौर भगवान फुलसौंदर सुरेखा कदम संजय शेंडगे अशोक गायकवाड बाळासाहेब बोराटे दत्ता कावरे श्याम नळकांडे वसंत शिंदे संजय गारुटकर दत्ता जाधव नलिनी गायकवाड संग्राम कोतकर परेश लोखंडे योग गाडे गौरव ढोणे सचिन शिंदे फारूक रंगरेज प्रशांत गायकवाड दीपक भोसले बबलू शिंदे आदी जण उपस्थित होते भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती उत्सव देशामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये साजरी होत आहे चौदा एप्रिल नाही परंतु दहा एप्रिल पासून हा उत्सव चालू होतो जयंतीचा तो, तो वीस तारखेपर्यंत चालू राहतो आणि आज आपल्या शहरामध्ये हा जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहाने जोमाने उत्स्फूर्तपणे शहरातली जनता विविध पक्षातले पदाधिकारी सर्व संघटनाचे सर्व जे सदस्य सक्रिय सदस्य आपल्या नगर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करून राणीताई निलेश लंके यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा संपन्न सोहळा संपन्न झाला सर्व महाविकास आघाडी पक्षाचे प्रमुख पदाधिकारी प्रमुख शहर प्रमुख सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित होते खऱ्या अर्थाने संविधान ही घटना म्हटल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रामुख्याने समोर नाव दिसलं त्यांच्यामुळं ही घटना ही उंभी राहिली निर्माण झाली त्याच्यामुळं आज जीवन जगत असताना सगळ्या स्तरामधून आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांची या ठिकाणी गरज वाचती परंतु काही मंडळी त्या ठिकाणी त्यांनी विडा उचललेला आहे त्यामुळं निवडणुकीचा या काळ आहे या ठिकाणी नाव घेऊन या ठिकाणी जे मत मागणारे आहेत त्यांनी विचारपूर्वक कारण सर्वजण या ठिकाणी जागरूक झालेले आहेत त्यामुळं आजच्या जयंती निमित्त सर्व भीम बांधवांना या ठिकाणी या जयंती उत्सवाच्या शुभेच्छा देतो Okay. प्रतिनिधी स्वामी गोसावी हो न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर